गुंदवली गावचे माजी उपसरपंच श्री प्रमोद अनंतराव म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. गुंदवली गावचे उपसरपंच दानशूर तसेच सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, आरोग्य व अध्यात्मिक क्षेत्रात सेवा करणारे रोटरी क्लब भिवंडी ग्रामीणचे माजी अध्यक्ष तसेच गुंदवली गावचे माजी उपसरपंच श्री प्रमोद अनंतराव म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेली 15 वर्ष सातत्याने या शुभ दिवशी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप, अंध, अपंग, गरीब, गरजू आदिवासी यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप, आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दिंडी पायी जाणाऱ्या वारकरी भक्त मंडळीस चादर, ब्लँकेट्स, टॉवेल, कपडे अशा जीवनावश्यक वस्तू वाटप किंवा हॉस्पिटल, अनाथ आश्रमातील अनाथ गरजू इसमांना अन्नदान तसेच फळ वाटप अशा अनेक उपक्रमातून तळागाळातील समाजाची सेवा करून त्यांच्याशी कायमची नाळ जोडून असलेले समाजसेवक श्री प्रमोद म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय अनंतराव म्हात्रे फाउंडेशनतर्फे आज जिल्हा परिषद शाळा गुंदवली येथील शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग्स, नोटबुक्स, कंपास आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण देणं लागतो. ज्या शाळेत प्रतिकूल परिस्थितीत शिकलो अशी परिस्थिती कोणावर येऊ नये. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये, त्यांना शालेयोपयोगी साहित्यांची कमतरता जाणवू नये, गोरगरीब वंचित उपाशी राहू नये यासाठी म्हात्रे कुटुंबीय असे छोटे मोठे उपक्रम नेहमीच राबवत असतात. कार्यक्रम प्रसंगी सत्कार स्वीकारताना श्री प्रमोद म्हात्रे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की वडील स्वर्गीय अनंतराव म्हात्रे आणि वडील बंधू स्वर्गीय चंद्रकांत दादा म्हात्रे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेत असताना मला खूप आनंद होतोय. गरजूंना मदत करणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे आणि त्यावर उपाययोजना करणे यासारखे सुख नाही असे आमचे म्हात्रे कुटुंब मानते. प्रत्येक माणसाच्या सुखाच्या कल्पना, संकल्पना वेगवेगळ्या असू शकतात. कोणाला कशात सुख मिळेल सांगता येत नाही. आमचा मात्र ठाम विश्वास आहे, वंचिताला, गरजूला, गरिबांना, निरागस मुलांना मदत करण्याचं जे सुख आहे ते कुठेच मिळणार नाही. आजच्या माझ्यासाठी खास असलेल्या या शुभदिनी शालेय विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत असताना मला याच सुखाची प्रचिती आली. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून भेटवस्तू व शैक्षणिक साहित्य स्वीकारताना शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता, जे तेज दिसत होते, त्यांचे प्रतिबिंब आपल्याच चेहऱ्यावर उमटल्याची जाणीव होती. उपस्थित सर्व आत्पेष्ट मित्र मान्यवरांकडून आशीर्वाद, शुभेच्छा मिळाल्या, ज्या माझ्या पुढील वाटचालीसाठी नक्कीच प्रेरणादायक ठरतील अशी प्रकारे भावना व्यक्त केल्या. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा जिल्हा परिषद शाळा गुंदवली येथे शैक्षणिक साहित्याचं वाटप कार्यक्रम प्रसंगी सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामपंचायत कमिटी, आत्पेष्ट मित्रमंडळी, शिक्षकवृंद, विद्यार्थी वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अतिशय आनंदी वातावरणात शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या शुभप्रसंगी उपस्थित राहून दिलेल्या शुभेच्छांबद्दल प्रमोद म्हात्रे यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. Bureau report, Pooja Patil, Bhiwandi.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.